चिंतन श्री गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त. मित्रांनो, आपण आज Nashik जिल्ह्यातील Dindori तालुक्यात असलेलं हे अतिशय पवित्र असं कर्दमाश्रम ह्या ठिकाणी आलेलो आहे आणि आपल्या सगळ्यांना या मंदिरामध्ये मी घेऊन आलेलो आहे की श्री गुरुदेव दत्त महाराज यांची आई अनुसया माता यांचं हे गाव आहे. आणि हे आपण या ठिकाणी भिंतीवर दत्त महाराजांचं हे मामाचं गाव आहे, म्हणजे दत्त महाराजांच्या आईचं आजोळ आहे, हे आईचं गाव आहे, हे माहेर आहे. आणि या ठिकाणी मी या मंदिरात मी आपल्याला घेऊन आलेलो आहे. Dindori च्या थोडं पुढं म्हणजे पंधरा एक दहा पंधरा किलोमीटर अंतरावर करंजी म्हणून हे गाव आहे. अंबर खड असं ह्या भागाचं नाव आहे आणि तिथं कारंजा म्हणून या ठिकाणी हे आपल्याला समोर दिसतंय हे अनुसया मातेचं घर आहे. अनुसया मातेचं हे माहेर आहे. मित्रांनो, मी अजून तुम्हाला पुढं दाखवतोय. आरतीची वेळ झालेली आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतंय वृक्ष, अतिशय निसर्गरम्य असं हे स्थळ आहे. परमपूज्य स्वामी शिव दयाळगिरी महाराजांची इथं ही जिवंत समाधी आहे. या ठिकाणी गणपती बाप्पाचं सुद्धा आपल्याला दर्शन होतं या मंदिरामध्ये आणि अतिशय निसर्गरम्य असं पवित्र असं या ठिकाणी हे मंदिर आहे. या ठिकाणी लिहिलेलं आहे बघा, या तपसामर्थ्यामुळे म्हणजे हे स्वामी शिवदयाळगिरी या महाराजांच्या तपश्चर्यामुळे इथं प्रत्यक्ष गंगामाता व भगवान दत्तात्रेय यांची प्रसादिक मूर्ती प्रकट झाली. म्हणजे आपोआप या ठिकाणी गंगामाताही निघालेली आहे आणि दत्त महाराजांची मूर्ती इथं प्रकट झालेली आहे. ती मी तुम्हाला दाखवण्याचा परत प्रयत्न करतो. या ठिकाणी आरती सुरू झालेली आहे. मित्रांनो, हेच ते मंदिर आहे. या मंदिरात आपण आता थोड्या वेळात प्रवेश करणार आहे. या ठिकाणी आरती सुरू आहे मित्रांनो आणि मुख्य प्रवेशद्वार या साईडला दिसतंय आणि थोड्याच वेळात आरती संपेल.
मित्रांनो, या ठिकाणी श्री गुरुदेव दत्तांचं हे आजोळ आहे. अनुसया माता त्यांची आई यांचं हे घर आहे. आणि आपण इथं बघताय की इथं वेगवेगळी तैलचित्र लावलेले आहेत, जे प्रसंग घडलेले आहेत, जे साक्षात्कार झाले, जे चमत्कार झाले त्याची हे फोटो या ठिकाणी लावलेला आहे. आणि या प्रत्येक फोटोच्या खाली लिहिलेलं आहे बघा, श्री दत्तात्रयांचं आजोळ असलेलं हे गाव आहे. हे Nashik जिल्ह्यातील Dindori या तालुक्यातील करंजी गाव हे आहे. आणि अतिशय पवित्र या ठिकाणी आम्हाला येण्याचं भाग्य लाभलं. खरं तर अचानक आम्ही या ठिकाणी आलो. आमचा इकडं अजिबात येण्याचा आणि विचार पण आम्हाला माहिती नव्हतं की हे क्षेत्र इथं आहे. परंतु अचानक बोर्डावर नजर गेली आणि या ठिकाणी आम्ही आलो. भाग्यवंत आहोत आम्ही. आम्ही वणीला निघालो होतो सप्तशृंगी गडाचं दर्शन घेण्यासाठी आणि आम्ही आता इथले आरती झालेली आहे. आम्ही <clears throat> आता इथून आम्ही वणीला जाणार आहे आणि इथून आम्ही वणीचं सप्तशृंगीचं दर्शन घेऊन आम्ही काल भीमाशंकरचं दर्शन घेतलं. सकाळी उठून कुशावर गोदावरी उगमस्थानाच्या तिथं आम्ही स्नान केलं आणि त्र्यंबकेश्वरांचं दर्शन घेऊन निवृत्तीनाथ महाराजांचे एक संत ज्ञानेश्वर महाराजांचे थोरले बंधू त्यांची समाधी तिथंच त्र्यंबकेश्वर मंदिराच्या पाठीमागेच त्यांनी घेतलेली समाधी, तिथंही दर्शन घेतलं. आणि वणीकडं प्रस्थान करत असताना हे वाटेमध्ये आम्हाला श्री गुरुदेव दत्तांचं आजोळ, अनुसया मातेंचं घर या ठिकाणी आम्ही आलो. आणि अशा पद्धतीनं आम्ही आता वणीकडे प्रस्थान करत आहोत सप्तशृंगी गडाचं दर्शन घेण्यासाठी. आणि उद्या आम्ही Nashik मध्ये पंचवटी, मुक्तिधाम अशा अनेक ठिकाणी आम्ही तिथं दर्शन करणार आहोत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त.